Goa म्हटले की समुद्रकिनारे आणि निसर्गरम्यता नाही, तर येथील समृद्ध संस्कृती आणि आध्यात्मिक वारसा डोळ्यासमोर उभा राहतो. या वारसा स्थळांपैकी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे श्री मंगेशी देवस्थान. भगवान शंकराचेच एक रूप मानले जाणारे श्री मंगेश लाखो भाविकांचे, विशेषतः गौड सारस्वत ब्राह्मणांचे कुलदैवत आहे. हे मंदिर गोव्यातील फोंडा तालुक्यातील प्रियोळ नावाच्या शांत आणि हिरवळीने नटलेल्या गावात वसलेले आहे. पणजीपासून अवघ्या एकवीस किलोमीटर अंतरावर असलेले हे देवस्थान गोव्याच्या सर्वात मोठ्या आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणून समजले जाते. मंगेशी मंदिराचा इतिहास हा गोव्यातील धार्मिक संघर्षाची आणि हिंदू बांधवांच्या अटल श्रद्धेची कहाणी आहे. मंदिराचे मूळ स्थान कुठाळी म्हणजेच कोर्टालिम येथे होते, जे जुवारी नदीच्या काठी वसलेले होते. सोळाव्या शतकात इसवी सन पंधराशे साठ मध्ये गोव्यात पोर्तुगीज सत्ताधाऱ्यांनी धर्मांतराचा आणि मंदिर विध्वंसाचा क्रूर सपाटा सुरू केला. आपल्या कुलदैवतेचे पावित्र्य जपण्यासाठी कुठाळी येथील भाविकांनी म्हणजेच सारस्वत ब्राह्मणांनी अत्यंत गुप्तपणे आणि धाडसाने मंगेशाचे शिवलिंग मूळ ठिकाणाहून काढले गेले. हे शिवलिंग सुरक्षितपणे प्रियोळ या तत्कालीन सोंड्याच्या हिंदू राजांच्या नियंत्रणाखाली गावात आणले गेले आणि येथेच त्याची पुनर्स्थापना करण्यात आली. प्रियोळ येथेच आजचे भव्य मंदिर उभे आहे. आज आपण जे मंदिर पाहतो त्याचे बांधकाम मुख्यतः छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकाळात म्हणजेच अठराव्या शतकात लुटली येथील धनवान जमीनदार शेणवी कमळी आणि मराठा सेनापती रामचंद्र सुखटणकर यांच्या मदतीने व प्रयत्नांनी पूर्ण झाले. मम गिरीश ते मंगेश. मंगेश या नावामध्ये एक रंजक आणि सुंदर पौराणिक कथा आहे. एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यात पासा खेळताना वाद झाला. क्रोधित होऊन शंकर गोव्यातून निघून गेले. पार्वती त्यांना शोधत असताना शिवाने त्यांना घाबरवण्यासाठी वाघाचे रूप धारण केले आणि त्यांच्यासमोर उभे राहिले. भयभीत झालेल्या पार्वतीच्या मुखातून माम गिरीश त्राही म्हणजेच गिरिराजचे स्वामी माझे रक्षण करा असे उद्गार बाहेर पडले. पार्वतीचा हा प्रेमळ धावा ऐकून भगवान शिव आपल्या मूळ शांत रूपात प्रकट झाले. देवीच्या मुखातून निघालेले मम गिरीश हे शब्दच अपभ्रंश होऊन मंगिरीश आणि पुढे मंगेश या नावाने ते ओळखले जाऊ लागले. श्री मंगेशी मंदिराची वास्तुकला गोव्याच्या पारंपरिक हिंदू मंदिरांचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे, जे भव्यता आणि साधेपणा यांचा समन्वय साधते. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उभा असलेला सात मजली अष्टकोनी दीपस्तंभ हे मंदिराचे खास आकर्षण आहे. शुभप्रसंगी जेव्हा या स्तंभावर असंख्य तेलांचे दिवे प्रज्वलित केले जातात तेव्हा याचे विहंगम दृश्य डोळ्यासमोर पारणे फेडणारे असते. हे गोव्यातील दीपस्तंभांचे एक उत्तम प्रतीक मानले जाते. मुख्य गर्भगृहात भगवान मंगेश हे लिंगाच्या रूपात विराजमान आहेत, जे शांत आणि दयाळू मुद्रा दर्शवतात. यासोबतच नंदिकेश्वर, ग्रामपुरुष श्री लक्ष्मीनारायण आणि भगवती देवी यांची मंदिरेही याच आवारात आहेत. मंदिराचा प्रशस्त सभागृह अठराव्या शतकातील सुंदर नक्षीदार झुलत्या झुंबरांनी सुशोभित केलेला आहे, जो विशेषतः उत्सवाच्या वेळी डोळ्यामध्ये भरतो. मंदिराच्या आवारात एक सुंदर आणि शांत पाण्याचा कुंड आहे, जो मंदिराच्या स्थापनेचा सर्वात जुना भाग मानला जातो. मंगेशी मंदिर हे केवळ एक पूजास्थान नसून ते गोव्याच्या सांस्कृतिक अस्मितेचे आणि पिढ्यानपिढ्या जतन केलेल्या श्रद्धा आणि भक्तीचे एक तेजस्वी प्रतीकच मानले जाते. तर मित्रांनो, आपण गोव्याला फिरायला जाता तेव्हा गोव्यातील सर्व मंदिरांना भेटही द्या. खरंच गोव्यातील मंदिरे ही पाहण्यायोग्य आहेत आणि खरंच ती पाहिल्यानंतर आपल्या डोळ्याचे पारणे फिटल्याचा अनुभव आपल्या सर्वांना येतो. तर नक्कीच आपण सर्वांनी आपल्या परिवारासहित या मंदिराला नक्की भेट द्या आणि या मंदिरातील देवतेचे दर्शन घ्या. धन्यवाद.